श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, कधी कधी चुकीच्या माणसांमुळं आणि चुकीच्या गोष्टी आयुष्यात घडल्यामुळं स्वतःला आपण दोष देतो. पण श्रोते हो, स्वतःला कधी दोष द्यायचा नसतो, कारण प्रत्येक वेळी चूक ही आपलीच असते असं नसतं. कधी कधी अशी परिस्थिती असते की तसं आपल्याला वागावं लागलेलं असतं, कारण त्यावेळेला काहीच पर्याय आपल्यासमोर उरलेला नसतो. म्हणून श्रोते हो, स्वतःला कधी कोसत बसू नका. ठीक आहे ना? चूक कोणाकडून होत नसते, प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी चुकत असतो. म्हणून सोडून द्या स्वतःबद्दल चुकीचा विचार करणं. श्रोते हो, नक्की विचार करत राहा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. श्रोते हो, आपण नवीन असाल आणि आपण अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चांगल्या गोष्टीसाठी सपोर्ट म्हणून हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे सुंदर सुंदर विचार सुविचार आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या मित्रपरिवारांपर्यंत आवर्जून शेअर करून पोचवा. लाईक आणि कॉमेंटच्या माध्यमातून हे विचार आपल्याला कसे वाटतात ते आवर्जून कळवत चला. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, sundar suvicharanना. या जगात फक्त दोनच माणसं ही पूर्णपणे सुखी राहू शकतात, ज्याला त्याचं खरं प्रेम मिळालं तो, आणि ज्याला प्रेम म्हणजे काय आहे हे माहीत नाही तो. नमस्कार नाही केला तरीही आशीर्वाद देणारे जगातील एकमेव व्यक्ती ते म्हणजे आई बाबा. सगळ्यांसाठी आपण असलो तरी आपल्यासाठी कोणी येत नाही वेळेला. जास्त विचार करणारे नेहमी खरे असतात. आपण घराचा कोपरा ना कोपरा शोधला तरी आपल्याला अजूनही कळत नाही की आई वडील त्यांची दुःख कुठं लपवून ठेवतात. सगळी नाती सांभाळून झाल्यावर नंतर कळतं की आई वडिलांशिवाय आपलं कोणीच नसतं.
एखादी व्यक्ती अचानक शांत होते कारण ती मनाविरुद्ध गोष्टींना सहन करून थकलेली असते. कधी कधी शब्दांची कमी आणि एका घट्ट मिठीची जास्त गरज असते. चांगल्या क्षणांना योग्य वेळेस एन्जॉय केलं पाहिजे, कारण हे क्षण पुन्हा येत नसतात. प्रत्येक फसवणूक करणारा व्यक्ती हा सुधारेलच असं नाही. काही लोक फसवण्याची पद्धत बदलतात, पण वागणं नाही. बासरीतून हवा बाहेर पडली तरच मधुर संगीत ऐकू येतं, तसं जगण्याचंही असतं. मनातील दुःख चिंता बाहेर पडल्या की जगणं सुंदर होतं. घर कसंही असलं तरीही घरासारखं समाधान हे जगात दुसरीकडे कुठंच नाही मिळत. मन हे नाजूकच असतं. आयुष्यात आलेली माणसं त्याला कठोर बनवतात. ज्या व्यक्तीच्या अंगात दुसऱ्याला सन्मान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकीची क्षमा मागायची क्षमता असते, ती व्यक्ती सर्वांना आवडणारी आणि सर्वांना प्रिय असते, कारण या दोन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगत असतात. स्वतःपेक्षा हुशार लोकांसोबत संवाद साधत राहा. अशा लोकांसोबत राहा जे तुमच्यापेक्षा यशस्वी आहेत. त्यांच्या सहवासात तुम्ही देखील यशस्वी होऊ शकता. सौंदर्यावर गर्व असण्यापेक्षा संस्कारावर अभिमान असावा. समुद्रात कितीही साखर टाकली तरी तो कधीच गोड नाही होणार. त्याचप्रमाणे मतलबी लोकांना कितीही आपलं बनवलं तरी ते कधीच आपले नाहीत होणार. सुंदर असणं हे महत्वाचं नसतं, पण कोणासाठी तरी महत्वाचं असणं हे सुंदर असतं. जीवनात कोणावर तरी एक वेळेस प्रेम जरूर होतं, पण एक गोष्ट खरी आहे, जिच्यावर खरं प्रेम होतं ती रडवते खूप.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तीन ऋतूंसोबत अजून एक ऋतू वरदान मनुष्याच्या आयुष्यात आहे, ते म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्याला आणि आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवतो. घरासाठी अस्तित्व निर्माण करणारा व्यक्ती म्हणजे वडील आणि घरासाठी स्वतःचं अस्तित्व विसरणारी व्यक्ती म्हणजे आई. एक विश्वासू मित्र हजार नातेवाईकांपेक्षा चांगला असतो. जीवनात कुणालाही आधार आणि उधार मागू नका. लोक उपकार समजून देतीलही, मात्र लाचार समजून गावभर बदनाम सुद्धा करून ठेवतील. स्वप्नांचा खेळ, भावनांचा मेळ, पहिलं प्रेम. जीवनाची काळजी, भावनाची गर्दी, पहिलं प्रेम. पहिलं प्रेम हे पहिलंच प्रेम असतं, विसरणं त्याला जीवनात शक्य नसतं. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचं पूर्ण बोलणं ऐकून घ्या. नाते तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. जीवन जगत असताना एकटं राहणं अवघड नसतं, पण एखाद्याची सवय झाल्यावर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड असतं. चेहरे हे अनेकदा खोटे बोलतात, पण नात्यातील खरेपणा हा वेळ आल्यावर समजतो. मीपणापेक्षा कमीपणा घेतलेला कधीही चांगला असतो. एका सोबत राहा, कारण हजारांसोबत बोलणं याला प्रेम नाहीत म्हणत.